वाळूज पोलीस ठाणे हद्दीतील लिंबेजळगाव येथे छत्रपती संभाजीनगर शहर गुन्हे शाखेने धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये तब्बल पंच्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई दिनांक पंचवीस एप्रिल रोजी रात्री करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहर गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक शेळके यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण वाघ यांच्यासह योगेश नवसारे, संजय नंद, परभत म्हस्के, विजय भानुसे, मनोहर गीते, संतोष भानुसे, नितीन देशमुख, अविनाश ढगे, दादासाहेब झारगड यांनी लिंबेजळगाव येथे रात्री धाड टाकली असता प्रतिबंधित असलेला गुटखा बेकायदेशीररित्या साठासह प्रभाकर साळुंके, संदीप शेंडगे, सुनील ढोले, योगेश पवार, दत्तू पाटेकर हे पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांचेकडून एका ट्रकसह तीन कार व तीन दुचाकी जप्त करण्यात आली. यामध्ये प्रतिबंधित गुटखासह एकूण चौऱ्याण्णव लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी सुलक्षणा जाधवर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.